पुन्हा एकदा नवीन
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत अंजनेरी किल्ला पाहण्यासाठी. आत्ता आपण सध्या आहोत त्र्यंबकेश्वरला आणि इकडनं या गाडीमध्ये आपण चाललेलो आहे अंजनेरी फोर्टसाठी. आता तर पायथ्याशी भेटूया अंजनेरीच्या. तर आजचा आपला जो व्हिडिओ आहे अंजनेरीचा, आपण त्या स्पॉटला पोचलेलो आहे. जो नाशिक त्र्यंबकेश्वर हायवे आहे ना, त्याच्या जस्ट बरोबर मध्ये ना असा बोर्ड लावलेला आहे. हे बघा, हा हायवे नाशिक हायवे, त्याच्या जस्ट त्र्यंबकेश्वरला येताना लेफ्ट साईडला बघा असा बोर्ड लावलेला आहे आणि एक आतमध्ये हा रोड जातो, हा अंजनेरी किल्ल्याकडे जातो. या ठिकाणी असा बोर्ड ठेवलेला आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो अंजनेरी किल्ल्याचा असणार आहे. या ठिकाणी आता थोडा आपण नाश्ता करून नंतर किल्ल्याकडे जाणार आहे. तर आता चला थोडा वेळ नाश्ता करूया या हॉटेलमध्ये. इथं एक्झॅक्ट बरोबर त्या रोडच्या साईडला आपण नाश्ता करतोय आणि नंतर वरती किल्ल्याकडे जाणार आहे.
टाकलाय ना एकदम चढावरती.
हा या अंजनेरीचा चेकपोस्ट आणि या ठिकाणावरून एंट्री होते. बघा एक गेट आहे, हे गेट खोललं जातं आणि इकडनं एंट्री केली जाते वरती.
आणि गाडीचे गाडीचे चाळीस.
वरती एंट्रीचे पर हेड तीस रुपये घेतले जातात आणि गाडीचे चाळीस.
वडापाव हे सारखंच भेट.
तर आता आपण पोहोचलेलो अंजनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आणि इकडे जर तुम्ही पाठीमागे बघितलं ना, इकडे हा चेकपोस्ट आहे आणि पाठीमागे आपण गाडी पार्क केली तिकडे रोडला. गाडीचे चाळीस रुपये पार्किंग चार्ज घेतात कारचे आणि पर पर्सन तीस रुपये. तर आता आपण इथून एक चेकपोस्ट आहे अजून एक, त्या ठिकाणी बॅग वगैरे सगळ्या चेक केले जातात आणि तिकडनं वरती सोडले जाते. तर आता त्या ठिकाणी आपण चाललोय. हा चेकपोस्ट आहे समोर. हा अंजनेरी किल्ल्याचा एंट्री पॉईंट आहे. या ठिकाणी हा चेकपोस्ट आहे, या ठिकाणी चेकिंग केले जाते. आणि हे बघा इथं सगळे माहिती फलक आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे आता सध्या आपण मोबाईलवरती शूटिंग करतोय. हे बघा इथून चालू होते ट्रेक, या ठिकाणावरून ट्रेक चालू होते. हा आहे पायरी मार्ग. सुरुवातीलाच अशा पायऱ्या आहेत किल्ल्यावरती जाण्यासाठी. तर आता पाठीमागे जे चेकपोस्ट ना ते क्रॉस करून आपण पुढं आलेलो आहे आणि पुढं आल्या आल्या सुरुवातीलाच पायरी मार्ग लागलेला आहे किल्ल्यावर जाण्यासाठी. पावसामुळे ना भरपूर ठिकाणी आता वॉटरफॉल पण चालू झालेले आहे बऱ्यापैकी. तर आता आपण निघालो इकडनं.
तर आता सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आपला ट्रेक चढायला सुरुवात झालेली आहे नऊ वाजता. पाहूया किती वेळ लागतो वरती जायला. आपण हे त्र्यंबकेश्वरवरून सकाळी निघालो ना, तर तो आपण एक साडेआठ साडेआठच्या आसपास निघालो होतो आणि अर्धा एक तासात या ठिकाणी पोहोचलो बेसला. तर आता नऊ वाजले आणि नऊ वाजता आपला ट्रेक चढायला सुरुवात झाली. तर आता पाहूया आपल्याला वरती तो माथ्यावर जाण्यासाठी किती वेळ लागतोय ते. तर आता एक दहा मिनिटं वरती आल्यानंतर ना आपल्याला रेलिंग लागलेली आहे किल्ल्यावरती जाण्यासाठी. आता हे जर तुम्ही समोर बघितलं ना, ते बघा इथून रेलिंग स्टार्ट होते, त्या पायऱ्या आहेत आणि या रेलिंगने आपल्याला सरळ पुढे जायचं. या ठिकाणी एक काळजी घेण्यासारखं एक म्हणजे या ठिकाणी खूप माकडं आहे, तर ती काळजी घेणं खूप गरजेचं आहे. ते खाणे खाद्यपदार्थ जर तुमच्याकडे असेल तर कधी अटॅक करतात. हे बघा इथं जर वरती तुम्ही बघितलं ना, हे माकडं सगळी वरती बसलेली आहेत, परंतु आता संख्येने ती कमी आहेत आणि पावसामुळं थोडीशी पळतात इकडे तिकडे. ती रेलिंग आहे साईडला पूर्ण. समोर जर तुम्ही बघितलं ना, पावसामुळे जबरदस्त वॉटरफॉल तयार झालेले आहे, एकदम व्ह्यू असा मस्त वाटतोय. वातावरण जर बघितलं ना तर एकदम मनमोहक वातावरण तयार झालेलं आहे. खाली बघा ग्रीनरी पूर्ण, जो पूर्ण डॅम भरलेला आहे. आणि आपली जी एंट्री होती ना ती या ठिकाणावरून खालून एंट्री झाली होती वरती येण्यासाठी. हे बघा या ठिकाणी ना आपल्याला दुसरी एक रेलिंग लागलेली आहे. रेलिंग पूर्ण जो कपार कपारी दगड आहे ना त्याच्या पूर्ण कॉर्नर साईडने रेलिंग आहे आणि या ठिकाणी पावसाने पूर्ण स्लिपरी झालेली आहे. त्यासाठी ती ॲक्च्युली त्या रेलिंगचा उपयोग त्याचसाठी होतोय, पड पडू नये म्हणून या कोण, कारण खाली पूर्ण खड्डा आहे खोल. तरी आता किल्ल्यावरील दोन नंबरची रेलिंग आहे आणि ती रेलिंग ज्यावेळेस संपते ना त्यावेळेस बघ इथे हनुमानाचे ना एक शेंदूरमध्ये प्रतिकृती काढलेली आहे आणि या ठिकाणी एक पाटी लिहिलेली आहे हनुमान जन्मस्थान, तिकडे बांध दाखवलेलं आहे. त्या पायऱ्यांनी वरती जायचं आपल्याला इकडे वरती. तर हे बघा पूर्ण पाण्याचा फ्लो आहे इकडनं, वॉटरफॉल पडतोय खाली किल्ल्यावरून आणि हा पायरी मार्ग आहे. या पायऱ्यांवरून पूर्ण पाणी वाहतंय धबधब्यासारखं.
किल्ल्यावर थोडंसं वरती आल्यानंतर ना बघा असं माहिती फलक लिहिलेली आहे, किल्ल्यावर कचरा वगैरे करू नये. आणि आपण इकडनं या बघा या पायऱ्या इथून चालू केला होता ट्रेक. ही सेकंड नंबरची रेलिंग आहे. अजून आपल्याला इकडे वरती जायचंय. तर आता किल्ल्यावरती पोहोचण्याच्या थोडंसं पहिले आहे ना या ठिकाणी बघा अं, जैन तीर्थक्षेत्र आहे. अं, आपल्याला इकडे वरती जायचंय, परंतु एक लेफ्ट साईडला या ठिकाणी थोड्याशा पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत. इकडं जैन लोकांचं मंदिर आहे बहुतेक या ठिकाणी. हे बघा ही गुफा आहे, दिगंबर जैन प्राचीन तीर्थक्षेत्र अंजनगिरी या ठिकाणी एक आहे आणि इकडे एक आहे. अशा दोन आहे. ही लॉक आहे परंतु तिथे टाळा लावलेला आहे. हे बघा, सगळ्या पायऱ्यांवरून पाणी होते फुल. फायनली आपण किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे. ही शेवटची रेलिंग आहे आणि आता किल्ल्यावर एंट्री झालेली आहे आपली. याच्यामधून जे ही दरी आहे ना ह्याच्यामधून आलो आपण पायऱ्यांनी आणि आता किल्ल्यावर पोहोचलोय वरती माथ्यावरती. पावसामुळे पूर्ण ज्या शिड्या आहेत ना त्या संपूर्ण शिड्यांवरती पाणी वाहते. बघ ही शेवटची रेलिंग आहे ना त्याच्यावरून वरती आल्यानंतर ना किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचलो आपण. त्या ठिकाणी एक असं दुकान आहे, त्या ठिकाणी तुम्ही खायला वगैरे घेऊ शकता. त्याच्या जस्ट थोडंसं पुढे ना या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, हनुमान जन्मस्थानाकडे जाण्याचा मार्ग, ते इकडे या ठिकाणी वरती. आणि आता खालून जर तुम्ही बघितलं ना बघा हा तो डॅम आहे जो आपण मधून बघितला होता. आणि इकडे वॉटरफॉल आहे, परंतु आता आपण हाईटला वरती आल्यामुळे ते वॉटरफॉल दिसत नाही.
तो पण जवळ आहे का?
तर आता आपण चाललोय हनुमान जन्मस्थानाकडे.
अंजनगिरी, अंजनगिरी.
तर आता किल्ल्याच्या माथ्यावरती आपण वरती पोहोचलेलो आहे आणि किल्ल्यावर पाहण्यासारखी ठिकाणं म्हणजे हनुमान जन्मस्थान, अंजनी मातेचं मंदिर, ते कुठेही नाही, ते बरोबर फक्त या किल्ल्यावरती अंजनी मातेचं मंदिर ते. आणि एक पाण्याचा तलाव आहे, ते आपण पाहणार आहोत आता. तर आता आपण किल्ल्यावरील रिव्हर्स वॉटरफॉल या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि आता जर समोर तुम्ही बघितलं ना रिव्हर्स वॉटरफॉल आहे, हे बघा पाठीमागे दिसतोय ना वॉटरफॉल आहे. आता मोबाईलचा बॅक कॅमेरा चालू करतो आणि रिव्हर्स वॉटरफॉल दाखवतो. एक नंबर व्ह्यू या ठिकाणावर. हे बघा हा समोर जो दिसतोय ना हा पूर्ण रिव्हर्स वॉटरफॉल आहे इकडे या ठिकाणी.
वर आहे ना रस्ता. तर फायनली मित्रांनो आपण रिव्हर्स वॉटरफॉल पाहून मंदिरापाशी आलेलो आहे. हे बहुतेक हनुमानाचं जन्मस्थान असू शकतं किंवा अंजनी मातेचं एकमेव मंदिर असू शकतं. तर आता पुढे गेल्यावर पाहूया ते काय आहे. तर आपण आता तिकडनं रिव्हर्स वॉटरफॉल पाहून आलो आणि हे बघा मंदिराच्या समोरील पाण्याचा तलाव आहे आणि इकडे अंजनी मातेचं मंदिर, हे आहे अंजनी मातेचं मंदिर एकमेव. तर आता पाठीमागं आपण अंजनी मातेचं मंदिर पाहिलेले. या किल्ल्यावर अंजनी मातेचं मंदिर एकमेव मंदिर आहे. कुठेही तुम्हाला हे मंदिर आढळणार नाही कुठल्याही किल्ल्यावर किंवा कुठल्याही ठिकाणी. तर हे एकमेव मंदिर आहे आणि ते मंदिर आपण पाहिलेले. त्याच्या समोर एक तलाव आहे, त्याच्या पाठी आपण रिव्हर्स वॉटरफॉल बघितले. आणि आता वरती जे चाललेलो आपण इकडे एक वाटेवरती हनुमानाचं जन्मस्थान आहे त्या ठिकाणी. इकडे वरती भरपूर धुकं आहे त्यामुळे स्पष्ट दिसत नाही, परंतु तिकडे पलीकडे वरती झालं. हा हे बघा आपण किल्ल्यावरील तलावाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. हा तलाव आहे आणि खाली बघा ते मंदिर होते, तिथून आपण सुरुवात केली होती. हे आपले मित्रमंडळी येतात ते वरती, आपल्याला इकडे वरती जायचे अजून बघा त्या स्पॉटला वरती, त्या टोकावरती. तर मित्रांनो खालच्या मंदिरापासून आपण वरती आल्यानंतर ना या ठिकाणी बघा पाण्याचा तलाव दिसतोय ना, हा जो तलाव आहे तर हा जो तलाव आहे ना तर या ठिकाणी श्री हनुमानाचे ना पाय ठेवला होता आणि त्याचे फुटप्रिंट्स आहेत, हे वरून दिसत. आपण ज्यावेळेस वरती इकडे टोकावर जाऊ ना तर त्यावेळेस हे परफेक्ट दिसत आहे, परंतु हा पाण्याने पूर्ण भरलेला आहे. आता आपण इकडे वरती चाललेलो आहे, वरती चाललेलो आहे आणि तिकडनं वरून पाहणार आहोत. तर आता आपण अंजनी माता गुफा इकडनं दोनशे मीटरवरती अंजनी माता हनुमान गुफा त्या ठिकाणी चाललेलो आहे. इकडे पावसाने पूर्ण रोडची वाट लागलेली, पूर्ण रिपरिप रिपरिप झालेली. तर आपण हा किल्ला जवळजवळ पन्नास टक्के कव्हर केलेला आहे आणि या किल्ल्यावरती ना जैन लेणी आहेत, म्हणजे हा किल्ला खूप वर्षापूर्वीपासून अस्तित्वात आहे. हे ते साईन आहे जैन लेणी. म्हणजे या किल्ल्याचा उपयोग आहे ना टेळणीसाठी केला जात होता. ज्यावेळेस नाशिकचा व्यापारी मार्ग चालू होता ना त्यावेळेस त्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्यांचा उपयोग केला जात होता. तर आता आपण या गुफेकडे चाललेलो आहे. इकडे अंजनी मातेच्या तलावापासून थोडंसं पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडला रोड जातो, त्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे अंजनी माता गुफा दोनशे मीटरवरती. तर त्या ठिकाणी आपण चाललेलो आहे. रोड एकदम पावसाने वाट लागलेली, एक दहा मिनिटात त्या ठिकाणी पोहोचू आपण आता.
तर तलावापासून थोडंसं पुढं आल्यानंतर गुफेकडे जाणारा जो रस्ता आहे ना त्या ठिकाणी हे मंदिर आहे, दोन ते तीन मंदिरं, आणि त्याला अशी फेन्सिंग वगैरे केलेली आहे आणि गेट आहे. तर आता सध्या आपण गेट खोलून आतमध्ये आलेलो आहे. समोर जर बघितलं ना, हे एक दोन आणि पलीकडे इकडे तीन, असे तीन मंदिर आहे. एक दोन आणि ही तीन, तीन मंदिर आहेत. याच मंदिरांच्या जस्ट वरती हनुमान जन्मस्थान आहे, ते आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. हे बघ, हे मंदिर आहे, अं, दत्त मंदिर आहे. हे बघ, हे आहे दत्त मंदिर.
दत्त मंदिर, ते गणपती मंदिर.
त्याच्यानंतर तिकडे गणपती मंदिर आणि हे कुठले नारायण मंदिर इकडे, म्हणजे दत्त मंदिर, गणपती मंदिर आणि इकडं नारायण मंदिर, अशी तीन मंदिर आहे या ठिकाणी. तर दत्त मंदिराचं पाठीमागं आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे जे हनुमानाचं जन्मस्थान आहे, जी गुफा आहे त्या ठिकाणी चाललेलो आहे. हे बघ, या ठिकाणी ना हनुमान जन्मस्थानाकडे आपण चाललेलो आहे. आणि या ठिकाणी बघा, कृपया चप्पल बाहेर काढा या ठिकाणी. आणि ही समोर जी गुफा दिसते ना इकडं, ते हनुमान जन्मस्थान. या ठिकाणी हनुमानाचा जन्म झाला होता. हे बघा, हनुमान जन्मस्थान, ही गुफा आहे. या ठिकाणी हनुमानाचं जन्मस्थान आहे आणि ही जी गुफा आहे ना आतमध्ये आपण दर्शनासाठी चाललो आहोत आता. बापरे,
मध्ये जा आता, मध्ये जा.
ओम नमः शिवाय, जय श्रीराम.
काही दान पुण्य करायचं, तेल अगरबत्ती शेंदूर लागतो. हा जन्मस्थान आहे. अंजनी माता बहिणीना तपस्या केलेली. तिथं काय तुमची मन इच्छा असेल ती पण पूर्ण होईल, ती बोलायची पूर्ण होऊन जाते. वर्षात नाही कधी पण फेडून टाका.
हेच जन्मस्थान आहे का?
हो, तिथं अंजनी माताने गर्भधारण झाली होती तपस्या करून. जन्म झाल्यानंतर बाळाला
अच्छा, ते वरती आहे का?
हे बघा, गुफेमध्ये आपण आलो ना, अशा प्रकारे खांब कोरीव दोन खांब आहेत,
चालू तपश्चर्याला बसली की काय? चालू तपश्चर्याला बसली की काय?
हा एक आणि हे दोन, आणि अशा प्रकारे मूर्त्या कोरलेल्या आहेत इकडे.
तपश्चर्याला बसली की काय?
तर आता हे जे हनुमानाचं जन्मस्थान आहे ना, त्या ठिकाणी आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि ज्यावेळेस हनुमानाचा जन्म झाल्यानंतर अंजनी माता जेव्हा त्यांना पालनपोषणासाठी वरती घेऊन गेली ना, तर त्या ठिकाणी आपण चाललेलो आहे. आणि वरून आपण त्यांचा जो पंजा पडला होता, तो तलाव आपण खाली बघितला, तो वरून स्पष्ट दिसतो, ते पाहणार आहे वरती जाऊन. तर आता चला इकडनं आपण निघतो वरती, ज्या ठिकाणी हनुमानाचं पालनपोषण झालं होतं आणि त्याच ठिकाणावरून त्यांनी चंद्राला गिळण्यासाठी झेप घेतली होती.
पंजा म्हणजे त्यांना पंजा म्हणजे उड्डाण केलेलं आहे. हा, म्हणजे त्या लहान वयात तेव्हा पंजा काय असेल ना,
तर आता इकडे वरती आहे पूर्ण वरती डोंगरावर.
काय साईज असेल ना पंजा एवढा लहान असताना.
हे बघ, खालून हनुमानाचं जन्मस्थानातून आपण इकडनं शॉर्टकट मारून आलेले आहे आणि हा एक रोडवरून येतो, परंतु आपण मधून मारला आणि आपल्याला इकडे वरती जायचं आहे, ज्या ठिकाणी श्री मारुतीरायाचं पालनपोषण झालं होतं. हां, हे बघा, खाली आपण जो तलाव बघितला होता ना, ते हनुमानाचं फुटप्रिंट आहे. म्हणजे ज्यावेळेस हनुमान आला होता ना, त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी पाऊल टाकलं होतं. बघा, हा जो शेप आहे ना, पूर्ण पायाचा शेप दिसतोय. सुपर, जबरदस्त. वरती येताना ना संपूर्ण पायऱ्या आहेत, तर तुम्ही बघितलं ना, हे बघा, हे सगळ्या अशा प्रकारच्या पायऱ्या गेलेल्या आहेत खालपर्यंत. बघा, इकडे पण या पायऱ्या आहेत सगळ्या वरती येण्यासाठी. आणि हा हनुमानाचा डाव्या पायाचा
पंजा
पंजा. आणि आपल्याला तिकडे वरती जायचं, ते वरचं,
म्हणजे अजून जवळ नाही, लांब आहे तसं.
परंतु वरपर्यंत पूर्ण पायऱ्या गेलेल्या आहेत अशा प्रकारे सिमेंटच्या, ज्या आत्ता एवढंच बनवल्यासारख्या वाटतात. आणि बहुतेक ठिकाणी रेलिंग लावलेली आहे साईडने. हे बघा, अशा प्रकारे लोखंडी रेलिंग. तर आता आपण अंजनेरी किल्ल्याच्या एकदम माथ्यावरती पोहोचलेलो आहे आणि त्या ठिकाणी एवढं धुकं पसरलं नाही, त्यामुळे समोरचं काहीच दिसत नाही. परंतु या ठिकाणी थोडंसं पठार आलेलं आहे, जे खाली हनुमानाचं जन्मस्थान होतं त्याच्या वरती चढल्यानंतर नाही पंधरा वीस मिनटं अशा प्रकारचं पठार आलेलं आहे. परंतु वरती पूर्ण धुकं पसरलं, त्यामुळे काही दिसत नाही, सर्वीकडे धुकंच धुकं दिसतंय. साईडने पूर्ण रेलिंग गेलेली दरीच्या साईडने. ही बघा, अशा प्रकारची रेलिंग आहे पूर्ण लोखंडी. तर फायनली आपण वरती पोहोचलेलो आहे आणि वरती एवढं धुकं आहे जबरदस्त, काही दिसत नाही समोरचं, पूर्ण अंधुक अंधुक दिसतंय, काही स्पॉट दिसत नाही आपल्याला. आपण एकदम वरती आलेलो ज्या ठिकाणी मारुतीरायाचं पालनपोषण झालं होतं आणि इकडे उडी घेतली होती. उडी घेताना ज्यावेळेस तो खाली पायाचा ठसा पडला ना, डाव्या पायाचा, तो इथून वरतून स्पष्ट दिसतोय. आपण मगाशी बघितलं. आता आपण पूर्ण एंड पार्ट पर्यंत जातो इकडे त्या ठिकाणी पुढं.
वरती एकदम टॉपला आल्यानंतर ना अशा प्रकारे मार्किंग दिसेल तुम्हाला दगडावरती कोरलेली, म्हणजे ॲक्च्युली ते चुन्याने काढलेली मार्किंग आहे. त्याच्या आपल्याला सरळ जस्ट पुढे या ठिकाणी जायचं आहे. सरळ पूर्ण धुकं आहे, त्यामुळे रोड काहीच दिसत नाही. थोडं थोडं जवळ आल्यानंतर हळूहळू दिसतंय, लांबून परंतु पूर्ण अंधार दिसतोय, समोरचं काहीच दिसत नाही. तर रस्त्यामध्ये येताना ना तुम्हाला ठिकठिकाणी असे मार्किंग दिसतील दगडावरती खाली. तर वरती येताना त्या संपूर्ण मार्किंग दगडावरती पाहत पाहत तुम्ही त्या फॉलो करत आले तर बरोबर टोकावरती म्हणजे जे किल्ल्याचा माथा आहे त्या ठिकाणी तुम्ही आरामात पोहोचणार. फक्त धुक्याचं थोडंसं सावध रीतीने चालणं गरजेचं आहे, कारण पूर्ण अंधार आहे बाहेर, काहीच दिसत नाही समोरचं, एवढं धुकं आहे जबरदस्त. तुम्हाला भरपूर ठिकाणी दगडावरती मार्किंग दिसतील, त्या फॉलो करत चला. हे बघा इथं या ठिकाणी अजून एक, तर अशा भरपूर ठिकाणी. आणि आता फायनली आपण एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं लास्ट डेस्टिनेशन किल्ल्याचा एंड पार्ट त्या ठिकाणी पोहोचतोय लवकरच, कारण आता आपल्याला हळूहळू घंटेचा आवाज यायला लागलेला आहे. हे बघा या ठिकाणी अजून एक मार्किंग आहे. हे बघा पुढं आल्यानंतर ना असं भगवा झेंड्यासाठी मोठी काठी लावलेली आहे, म्हणजे आपण एंड पार्टला पोहोचलेलो आहे. आणि इकडे घंटेचा आवाजही येतो आपल्याला हळूहळू, धुक्यामुळे दिसत नाही परंतु आवाज ऐकू येतोय घंटेचा. तर आता पोहोचलोय आपण फायनली लास्ट एंडला किल्ल्याच्या. हे बघ हे ते लास्ट वालं मंदिर आहे या ठिकाणी, आणि आपण आता किल्ल्याच्या एकदम एंड पार्टला आहे. हा लास्ट किल्ल्याचा या ठिकाणी आपण पोहोचलोय वरती. हे बघ हे मंदिर. तर फायनली मित्रांनो आपण या किल्ल्याच्या टॉपवरती पोहोचलेलो आहे. आणि समोर बघा हे हे लास्ट वालं हनुमानाचं मंदिर आहे. या ठिकाणी आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे. धुक्यामुळे स्पष्ट काय दिसत नाही इकडे, परंतु आता हा व्हिडिओ या ठिकाणी आपला संपलेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला जाणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
म्हटल्यामुळे फार.